लांबून आलो ना थोडं. हा हा दुरावा की दरी माझ्या तुझ्या मध्ये, हा दुरावा की दरी माझ्या तुझ्या मध्ये, ही कुणाची सावली माझ्या तुझ्या मध्ये, ही नव्हे अडचण प्रिये ही तर खरी संधी, ही नव्हे अडचण प्रिये ही तर खरी संधी, रात्र जी आहे उभी माझ्या तुझ्या मध्ये, आहे उभी माझ्या तुझ्या मध्ये, ही कुणाची सावली माझ्या तुझ्या मध्ये, हवी संसार दोघांचा पूर्ण करणारी हवी संसार दोघांचा, एक छोटी बाहुली माझ्या तुझ्यामध्ये, एक छोटी बाहुली माझ्या तुझ्यामध्ये, ही कुणाची सावली माझ्या तुझ्यामध्ये. पुन्हा तोच सागर पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते, पुन्हा तोच सागर पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते, पुन्हा तेच अंतर पुन्हा त्याच वाटा, पुन्हा तीच वणवण नको वाटते, पुन्हा तोच सागर पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. बरी वाटते बंद खिडकी आकाशा, नको ते कुणालाच न्याहाळणे, बरी वाटते बंद खिडकी आकाशा, नको ते कुणालाच न्याहाळणे, पुन्हा त्याच केसातली चिंब ओली नवी रोज सळसळ नको वाटते, पुन्हा तोच पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. अजूनही न बाधा उतरली मनाची, अजूनही उतारा मिळेना कुठे. अजूनही न बाधा उतरली मनाची, अजूनही उतारा मिळेना कुठे. पुन्हा त्याच केसातली चिंबवली नवी रोज सळसळ नको वाटते. पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. बरी वाटते बंद खिडकी हताशा, नको ते कुणालाच न्याहाळणे. बरी वाटते बंद खिडकी हताशा, नको ते कुणालाच न्याहाळणे. पुन्हा त्याच केसातली चिंबवली नवी रोज सळसळ नको वाटते. पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. बिलगणे नको घट्ट इतके कुणाला, नको संयमी खांब ढासाळणे. बिलगणे नको घट्ट इतके कुणाला, नको संयमी खांब ढासाळणे. पुन्हा तोच वारा, पुन्हा तोच पाऊस, पुन्हा तेच वादळ नको वाटते. पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते.
मुकर्रर मुकर्रर. वा वा वा.
नको घट्ट इतके कुणाला, नको संयमी खांब ढासाळणे. बिलगणे नको घट्ट इतके कुणाला, नको संयमी खांब ढासाळणे. पुन्हा तोच वारा, पुन्हा तोच पाऊस, पुन्हा तेच वादळ नको वाटते. पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. विसरणे कधी शक्य होईल सारे, कसा पाय काढू कळेना मला. विसरणे कधी शक्य होईल सारे, कसा पाय काढू कळेना मला. पुन्हा त्याच व्यक्ती, पुन्हा त्याच भेटी, पुन्हा हाक प्रेमळ नको वाटते. पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. नको वाटते हे घसरणे पिसरणे, कशातच नको वाटते गुंतणे. नको वाटते हे घसरणे पिसरणे, कशातच नको वाटते गुंतणे. पुन्हा तीच उष्मा, पुन्हा ते इशारे, पुन्हा तीच उष्मा, पुन्हा ते इशारे, पुन्हा लागवी झळ नको वाटते, पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. वाटते हे घसरणे विसरणे कश
बुलढाणाकरांचं प्रेम आहे.
मला सुचेच ना पुढे आता काय. नको वाटते हे घसरणे विसरणे कशातच नको वाटते गुंतणे, पुन्हा तीच उष्मा, पुन्हा ते इशारे, पुन्हा लागवी झळ नको वाटते, पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. स्वीकारून स्वतःला सवय चांगली लावली आज मी, उणीवा स्वतःच्या स्वीकारून स्वतःला सवय चांगली लावली आज मी, पुन्हा तीच सोबत, पुन्हा तोच खांदा, पुन्हा तीच सोबत, पुन्हा तोच खांदा, पुन्हा मला खरंच सुचेना, पुन्हा तीच सोबत, पुन्हा तोच खांदा, पुन्हा तीच ओंजळ नको वाटते, पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. चालले जे काही व्हायला नको ते, चालले जे काही व्हायला नको ते, मैफिलीत तू माझ्या यायला नको ते, मैफिलीत तू माझ्या होते. मी विचार परिणामी फारसान केलेला, मी विचार परिणामी फारसान केलेला, एवढ्या दिमाखाने गायला नको ते, मैफिलीत तू माझ्या यायला नको ते. मी विचार परिणामी फारसान केलेला, मी विचार परिणामी फारसान केलेला, एवढ्या दिमाखाने गायला नको ते. मैफिलीत तू माझ्या यायला नको ते. ठेवली उधारीवर जिंदगीच मी माझी, ठेवली उधारीवर जिंदगीच मी माझी. श्वास ओंजळीमध्ये द्यायला नको ते. मैफिलीत तू माझ्या यायला नको ते. एवढे जवळ आपण का कधी कसे आलो, एवढे जवळ आपण का कधी कसे आलो. हात त्या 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 हात त्या क्षणी हाती घ्यायला नको ते. मैफिलीत तू माझ्या यायला नको ते. देवा शपथ, एकटा बरा होतो, एकटा जगत होतो, एकटा बरा होतो, जगत होतो. वेड माणसांचे हे शायला नको ते. मैफिलीत तू तू माझ्या यायला नको ते. एकटा बरा होतो, एकटा जगत होतो, एकटा बरा होतो, एकटा जगत होतो. वेड माणसांचे शायला नको ते. मैफिलीत तू माझ्या यायला नको ते.
व्हायरल होऊन आजपर्यंत कुठल्याच मुलींनी पण एवढे फुलं नाही दिली. हे बुलढाणेकरच करू शकतात, म्हणजे इतकं प्रेम आहे. आणि.